बस थांबा मोडकळीस अवस्थेत, सोमा कंपनी व पेट्रोलियम कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष. Mumbai Agra highway NH 3 राष्ट्रीय महामार्गावरील चिंचवे गावाच्या मुख्य चौफुलीवर प्रवाशांसाठी उभारलेला वाहन थांबा मोडकळीस आल्याने अतिशय वाईट अवस्था बघायला मिळत असून त्याकडे मात्र सोमा कंपनी व पेट्रोलियम कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मुंबई आग्रा हायवेवर असलेल्या गावाच्या ठिकाणी सर्वत्र प्रवाशांसाठी लोखंडी पत्र्याचे बस थांबे उभारण्यात आले आहेत, जे की प्रवाशांसाठी अत्यंत गरजेचे आहेत. प्रत्येक गावाजवळ हे बस थांबे उभारण्यात आले असले तरी या बस थांब्यासाठी लाखो रुपये खर्च करण्यात आले, तर काही ठिकाणी मात्र या थांब्याची वाईट दुरावस्था या दृश्यातून बघायला मिळते. यातीलच हे एक उदाहरण. गेल्या अनेक दिवसापासून या बस थांब्याला एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने हा बस थांबा मोडकळीस आलाय. त्याची अवस्था अतिशय धोक्याची झाली आहे. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या अनुषंगाने प्रवासी सावलीच्या शोधात त्या मोडकळीस आलेल्या थांब्याचा आश्रय घेतात. परंतु हा थांबा आधीच धोकेदायक बनला असून तो कधी पण तिथे बसलेल्या प्रवाशांच्या अंगावर कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग हे बस थांबे उभारून उपयोग काय? जेथे गरज आहे तिथे सुविधा तर हवीच. मग याकडे सोमा कंपनीचे लक्ष कधी जाणार, अशीच म्हणायची वेळ प्रवाशांवर आली असली तरी पेट्रोलियम कर्मचाऱ्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घालावे, नाहीतर हा बस थांबा एखाद्या प्रवाशाच्या अंगावर पडून काही दुर्घटना घडू शकते. तसे झाले तर याला जबाबदार कोण, अशी म्हणण्याची वेळ प्रवाशांवर येऊ शकते. विशेष म्हणजे याच रस्त्याने दिवसभरात सोमा पेट्रोलियमचे कर्मचारी 2 ते 3 वेळा पेट्रोलियम करीत असून ते मात्र मुद्दाम दुर्लक्ष करतात की काय, असाच काहीसा प्रश्न येथील नागरिकांना पडलाय. निष्क्रिय बस स्टँडवर प्रवाशांची सोय लक्षात घेऊन तातडीने या बस स्टॉपची दुरुस्ती व देखभाल करण्यात यावी. तसेच या गाव परिसरातील महामार्गावर रात्रीच्या वेळी चोरी मारीचे प्रयत्न होतात, त्यांना आळा बसावा म्हणून हायवेवर चॅनल नंबर 341 या ठिकाणी लवकरात लवकर पथदिवे बसविण्यात यावेत व मोडकळीस आलेले बसथांब्याचे काम जलद गतीने पूर्ण करावे, अशी मागणी चिंचवे गाव परिसरातील नागरिकांकडून होत आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.